बावधन खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिल्लार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आता सध्या महाराष्ट्रातील मोठा बाजार म्हटलं तर पुसेगाव या ठिकाणी आहोत. आज एक नामांकित अशा जातीवंत खिलार बैलाची आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
तर आता हे आपलं गाव नाव सांगा की.
गाव नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
तर आता किती बैल आणलेत आपण?
बैल 25 आणले होते.
बरं, आता ह्याच्या मागे आपण बरीच बाजार प्रत्येक वेळेस येता तुम्ही.
होय, प्रत्येक वेळेस असतो पण
आता ह्या वेळेस काय असं बाजार भरलाय, कशा पद्धतीने भरलाय काय?
जरा कमी भरलाय वर्ष, कमी भरलाय.
होय. कशा कारणामुळे काय?
कारण आता काय सांभाळणारी थोडी कमी झाली, पहिले शर्यतमुळे वाढायला लागली आता.
बर.
पैदासच थोडी कमी झाली, वाढ म्हणजे अशी गाया सांभाळणारे लोक कमी झाले, त्याच्यामुळे कमी भरला ना बाजार.
कमी झाला. तर
सगळं प्रत्येक बाजार कमीच भरायला लागला.
आता आपला हा वळू, आता आपल्याकडे टॉपची बैल किती आहेत आपण अशी
टॉपचीच बैल आहेत, 20 बैल टॉपचीच आहेत, एकदम टॉप.
टॉपची? आता हा बैल कुठल्या जातीत मोडतो काय?
ही कोसा खिल्लार, कोसा खिल्लार म्हणून.
आता साधारण ह्याचं वय काय?
ह्याचं वय आता 2.5-3 वर्ष वय आहे. चौशे आता दात पाच 3 वर्ष वय.
आपण स्वतः आपल्या गाई घरची का आपण
घरी गाय बी आहे त्या पण आपण घेऊन बी सांभाळतो असं, घेऊन सांभाळून निघतो अशी मोठे करून.
घेऊन बी सांभाळ? साधारण आता ह्याच्या अगोदर किती वर्ष झालं आपण येता ह्या बाजारात?
ह्या बाजारला साधारण तरी पण लई वर्ष झाले. आमचं वडील येत होतं, वडिलांनंतर आता मी जवळ येत असून वडिलाच्या बरोबर येत असल्यापासून बरोबर वडिलाच्या नंतर मी 25 वर्ष झाले, म्हणजे वडिलाबरोबर बरोबर येत असल्यापासून 30 वर्ष झाले असते या बाजारात.
बर. तर ह्याच्या अगोदर तुम्ही तुमचा आवडता बैल एवढ्या बाजारात, म्हणजे आतापर्यंत तुम्हाला बरीच वर्ष आली तुम्ही बाजार करताय, आवडता बैल लय नाही नाही तरी बी एखादा बैल होऊन गेलेला तुमचा सांगू शकत नाही.
अशी लई बैल झाली आवडते. तसं काय सांगू शकत सांगू शकत.
<laughs>
असे आठवड्यात 5-25 येतात.
एकटा
हा, असे प्रत्येक कायम बारमाही आमच्यापाशी बैल राहतात, 12 महिना घरात बी बैल असतील, हा नामांकित बैल.
नामांकितच बैल तुम्ही पाहता.
ह्या पद्धतीचे सगळे बैल कायमस्वरूपी असेच असेच दावण घरात बी असेच असतात, असेच कायमस्वरूपी राहतात बैल. बैलाच म्हणजे आवडतं असं म्हणताच येत नाही. कायम ह्या पद्धतीची ह्याच्यापेक्षा चांगली काय जशी असेल म्हणजे पर हेच माल असतो कायम मोठ्या मापाचा देखना.
आता तुम्ही बैलाला खुराक काय देता इथं बाजारात आल्यावर?
खुराक बाजारात काय, बाजारात घरात देतो तेच बाजारात देतोय.
काय वेगळं?
शेंगदाणे पेंड, गहू मका मिक्स दळून हेच देतो.
हा,
आणि चांगल्या बैलाला दूध बीध पाजतो, चांगल्या बैलाला, चांगल्या अशा बैलाला किंवा बडावानला, चांगल्या टॉपच्या बैलाला, किंवा मग हरभरा सोयाबीन मिक्स असं देतो.
चांगल्या बैलाला टॉपच्या, म्हणजे ते तब्येत चांगलं त्याची राहावी म्हणून देतात.
हा चांगलं, हा तब्येत चांगली राहून.
आता हे बैल आपण चालू केलाय का, झोपलाय का घरी?
हो सगळा झोपलेला आहे.
मालकाकडेच बघून, म्हणजे मालकाच्या सांगण्यावरून आपण खात्रीशीरच झोपून देणार.
नाही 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 झोपलेला आहे. हे तो झोपून देऊ शकतो, खात्रीशीर झोपून देऊ शकतो. झोपलेला बैलाची अडचण नाही कुठली.
त्यांचं घ्या, सांगा नंबर.
9890740013.
चालतंय, आभारी.
बैल घ्यायला नंतर मोठे दोन बैल.
बैल घ्या, चालतंय.